नमस्कार, नर्मदे हर. शूलपाणीच्या झाडीमध्ये पुन्हा एकदा पावसाने ओढ दिलेली आहे आपल्याला. त्यामुळे नर्मदामाई जी आपण लावलेली आहे त्या देवराईच्या झाडांना अक्षरशः डोक्यावरनं हंड्याने वाहत वाटीनं पाणी घालण्याची वेळ आपल्यावरती आलेली आहे. आपण बघू शकताय झाडांना पाणी कसं घातलं जाते इथं. आपण आता देवराईतनं चाललो आहे. हे सगळे आपले वृक्ष आहेत बघा. त्यासाठी खालच्या ओढ्याचं पाणी आपण आणलेलं आहे आणि वाटीनं पाणी घातलं जाते. नर्मदे हरा. वृक्षमित्र दिनेश पोदला पावरा आणि त्याची अर्धांगिनी रमीला झाडांना पाणी घालताना आपल्याला दिसतात. इकडे ललिता फोदला पावरा, त्याच्या पलीकडे हथरी, हा जुगण्या, बंदरू, दसरी, दसरी आहे ना. आणि खाली हा प्रज्ञेश आणि प्रांजल, मेंद्री, पूजी, एक एक वाटके आप जरा. हावळा हावळा. एकेका झाडांना पाणी घालायचं काम चालू आहे. आंबा आंबा उडाला आप जरा. देवराई लावणं सोपं आहे, ती जपणं फार अवघड आहे. त्यासाठी असे कष्ट आहेत बघा. हा छोटासा जीव विचार करा, त्याचं वजन काल मी केलं 7 किलो वजन आहे मुलाचं. 7 किलो वजनाचा मुलगा 10 लिटरची बाटली घेऊन, बादली घेऊन पाणी घालतो झाडांना. शूलपाणीतलं जीवन कठीण आहे, पण अशक्य नाही. निरा दिनेश, अजून घाल त्याला चांगलं. बस, वाळलं चांगलंच. इंकरा उपरा मैं एक वाटकी आप दे रहा, मैं भी आप देना वाटकी, अमुक भी डालता रहे. जरा सांग की आम्हाला देवराईची माहिती, कुठली कुठली झाडं लावली तुम्ही? हे कुठलं झाड आहे?
हे खैर.
सुबाबूळ आहे ना?
खैर.
खैर?
बाबा, हा चिंच आहे.
ही चिंच आहे.
चिंच आहे.
ती पण चिंच आहे.